नमस्कार. ब्रिटिश सत्तेचे परिणाम, तर ब्रिटिश सत्तेचे भारतावर झालेले परिणाम आपण या धड्यामध्ये अभ्यासणार आहोत. सगळ्यात सुरुवातीला या पाठात आपण इंग्रज सत्तेचे भारतावर झालेले परिणाम अभ्यासणार आहोत, कारण ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झालेली आहे आणि त्याच्यानंतर काय काय घटना घडल्यात ते आपण सविस्तर इथं अभ्यासूया. तत्पूर्वी तुम्ही इतिहासाची साधने अभ्यासली, त्यानंतर युरोप आणि भारत अभ्यासला, कारण युरोप आणि भारत अभ्यासल्यानंतरच आपल्याला या धड्यातील सर्व गोष्टी व्यवस्थित समजणार आहे. दोन धड्याचं स्पष्टीकरण तर मी तुम्हाला आधी दिलेलंच आहे. आता आपण या धड्याचा सविस्तरपणे अभ्यास करूयात. इतिहास हा विषय फार महत्वाचा आहे मित्रांनो, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओ व्यवस्थित बघा. नमस्कार, माझं नाव आहे सपना आणि मी तळेगाव दाभाडे येथून आहे. सो व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही दिलेल्या खूप साऱ्या कमेंटबद्दल मी मनापासून आभारी आहे. या पाठात आपण इंग्रज सत्तेचे भारतावर झालेले परिणाम अभ्यासणार आहोत. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. भौगोलिक शोधांमुळे युरोपीय सत्ता भारताच्या किनाऱ्यावर कशा येऊन पोहोचल्या ते आपण पाहिले आहे, कारण आपण युरोप आणि भारत या धड्याचा आधी अभ्यास केलेला आहे, त्यामुळे आपल्याला माहिती आहे. पोर्तुगीज, डच, फ्रेंच, ब्रिटिश असे सर्व युरोपीय भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेत उतरले. आता एक समजून घ्या, भारताची बाजारपेठ म्हणजे काय, की भारतामध्ये यायचं, सामान घेऊन यायचा आणि मग ते सामान इथं विकायचं आणि इथनं कच्चा माल न्यायचा, तो परदेशात म्हणजे युरोपमध्ये घेऊन जायचा, अशी त्यांची पद्धत होती. आता जेव्हा इंग्रज आपल्या भारतामध्ये आले ते व्यापार करण्याच्या हेतूने आले होते, बरोबर. पण त्याच्यासोबत पोर्तुगीज, डच, फ्रेंच आणि ब्रिटिश, ब्रिटिश इंग्रज लोक म्हणजे ब्रिटिशर्स. तर यामध्ये काय झालं की इंग्रज भारतात व्यापाराच्या निमित्ताने आले तेव्हा भारतात आधीच असलेल्या पोर्तुगीजांचा त्यांना कडवा विरोध झाला, कारण या ब्रिटिशर्सच्या आधीही पोर्तुगीज होते. तुम्ही गोवामध्ये ऐकलं असेल ना, पोर्तुगीजांची सत्ता होती वगैरे. तर त्यांनी काय केलं, त्यांना माहिती होतं की हे आपण व्यापार करायला आलोय तसं हेही व्यापार करायला आलेत. मग त्यांनी काय केलं, कडवा विरोध केला, म्हणजे त्यांच्या लढाया झाल्या असतील किंवा काही आक्रमण झाली असतील. नंतरच्या काळात इंग्रज पोर्तुगीज संबंध मैत्रीचे होऊन विरोध कमी झाला. आता इंग्रज मुळातचे हुशार, त्यांनी काय केलं किंवा दोघांनी काय केलं, भांडणं करत बसण्यापेक्षा मैत्री केली, सामंजस्याने काही गोष्टी ठरवल्या असतील आणि त्याप्रमाणे त्यांचा विरोध कमी झाला. परंतु भारतावर वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या स्पर्धेत इंग्रजांना फ्रेंच, डच व स्थानिक सत्ताधीशांच्या विरोधाला तोंड द्यावं लागलं. आता फक्त पोर्तुगीज होते का भारतात त्यावेळेला? नाही, फ्रेंचही होते, डचही होते आणि स्थानिक सत्ताधीश म्हणजे तुम्हाला माहिती असेल की आपल्याकडे भारतामध्ये काय होतं, वेगवेगळी संस्थानं होती, तिथले वेगवेगळे राज्य होते आणि या सगळ्यामध्ये त्यांनी सुद्धा विरोध केला ना इंग्रजांना, की ते आणायचे आपलं सामान इथे विकायचे आणि त्या सगळ्यामध्ये विरोध केला. आता इंग्रज आणि मराठी, आता हे झालं आपलं पूर्ण भारताचा आपण विचार केला, पण आता आपण फक्त एका मुद्द्याचा विचार करायचा तो म्हणजे इंग्रज व मराठी.
मराठी म्हणजे काय की आता आपण आपल्या मराठी महाराष्ट्रामध्ये काय काय घटनाक्रम झाला त्याबद्दल बघणार आहे. मुंबई हे इंग्रजांचे पश्चिम भारतातील प्रमुख केंद्र होते. कारण इंग्रजां मुंबईमध्ये काय होतं, बंदर होतं, तिथे माल वाहतूक करणं, आणणं, नेणं सोपं होतं. त्यामुळे त्यांचं मुंबई हे इंग्रजांचं प्रमुख केंद्र होतं. आणि पश्चिम भारत, कारण आपण पश्चिमेकडे आहोत, त्याच्या जवळपासचा प्रदेश मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्यांना आता मुंबईत तर सामान आणतायत, पण जवळपासचा प्रयत्न घ्यायचा, प्रदेश घ्यायचा आहे. परंतु या प्रदेशावर मराठ्यांची घट्ट पकड होती. तुमच्या जर लक्षात येत असेल तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, छत्रपती संभाजी महाराज, नंतर पेशवे, ते बाजीराव पेशवे, हे सगळे ज्या प्रांतामध्ये ज्या प्रदेशात होते तो प्रदेश मुंबईच्या आसपासचा होता. त्यामुळे तिथे सगळी पकड कोणाची होती, मराठ्यांची. आता माधवराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा चुलता रघुनाथ रावाने पेशवेपदाच्या लालसेपोटी इंग्रजांची मदत मागितली. आता तुम्ही इतिहासाचा या अगोदर अभ्यास केला आहे, तुम्ही पाहिले की छत्रपतींनंतर पेशव्यांनी पूर्ण सत्ता काबीज केली होती. आता त्याच्यामध्ये जेव्हा याला राज्य पाहिजे त्याने काय केलं, सगळे विरोध करत इंग्रजांना, पण यांनी स्वतःच्या राज्यासाठी रघुनाथराव पेशवेपद पाहिजे होते ना, मग इंग्रजांची मदत मागितली. त्यामुळे मराठ्यांच्या राजकारणात इंग्रजांचा शिरकाव झाला. कळलं का? म्हणजे रघुनाथरावांमुळे मराठ्यांच्या राजकारणात इंग्रज आले. हा काळ कोणता आहे बघा, सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे अठरा हा कालखंड विचारात घ्यायचा आहे तुम्ही. या दरम्यान मराठे व इंग्रज यांच्यात तीन युद्ध झाली आहेत. आता ही युद्ध कोणती आहेत? पहिल्या युद्धामध्ये मराठा सरदारांनी एकजुटीने इंग्रजांना तोंड दिलं, म्हणजे त्यांनी पूर्ण कडवा प्रतिकार केला. त्यामुळे मराठ्यांची सरशी झाली. सरशी झाली म्हणजे मराठे जिंकले. आता सतराशे ब्याऐंशी साली सालबाईचा तह होऊन पहिले इंग्रज मराठा युद्ध संपले. आले लक्षात? आता तैनाती फौज म्हणजे काय, तर सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये लॉर्ड वेलस्ली हा जो होता गव्हर्नर जनरल म्हणून भारतात आला होता. ही ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी होती ना, त्यांचा एक जनरल होता गव्हर्नर जनरल, त्याचं नाव होतं लॉर्ड वेल्सली. आता हा भारतात आला, त्याने काय केलं, सर्व भारतावर इंग्रजांचे वर्चस्व प्रस्थापित करण्याचे त्याचं धोरण होतं. मग त्यासाठी त्याने काय केलं, अनेक भारतीय सत्ताधीशांशी तैनाती फौजेचे करार केले. म्हणजे या फ तैनाती फौजा म्हणजे काय समजून घ्या, म्हणजे या करारानुसार भारतीय सत्ताधीशांच्या इंग्रजांच्या लष्करी मदतीने आश्वासन देण्यात आलं. म्हणजे आता जे जे संस्थानिक होते त्यांची राज्य होती, मग त्यांना संरक्षण लागायचे. कारण आपल्याकडे सुद्धा काय करायचे लोक, एकमेकांवरती हल्ला करायचे किंवा एकमेकांच्या राज्यावर चालून जायचे, राज्य काबीज करायचे. मग हे होऊ नये म्हणून त्यांना त्यांनी इंग्रजांच्या सैनिकांची मदत घ्यायचं ठरवलं. मग आता ही तैनाती फौज जी होती ना, ती म्हटली ठीक आहे, आम्ही तुमच्या राज्याला आमच्या सैनिकांचा पुरवठा करतो, मदत देतो, मात्र त्यासाठी तुम्हाला काहीतरी अटी लागतील. मग त्या अटी कोणत्या होत्या त्या बघा, भारतीय राजकर्त्यांनी त्यांच्या राज्यात इंग्रजांचे लष्कर ठेवायचे, म्हणजे अटी घातल्या तैनाती फौजेच्या की आमचं लष्कर तुमच्या राज्यात ठेवायचं आणि त्या लष्कराच्या खर्चासाठी रोख रक्कम किंवा तेवढ्या उत्पन्नाचा प्रदेश कंपनीला तोडून द्यायचा. म्हणजे बघा किती हुशार होते ते. त्यांनी काय केलं, म्हटले ठीक आहे तुम्हाला संरक्षण पाहिजे ना, मग घ्या आमची सैन्य घ्या, मग त्यासाठी खर्च पण द्या, नाहीतर मग प्रदेश द्या.
मग त्यांनी इतर सत्ताधीशांशी इंग्रजांच्या मध्यस्थीने संबंध ठेवायचे आणि त्यांनी काय करायचं, इंग्रजांच्या मदतीनं संबंध ठेवायचे, बाकीच्या लोकांशी तुम्ही स्वतःहून जाऊ जायचं नाही संबंध प्रस्थापित करायला. आपल्या दरबारी इंग्रजांचा रेसिडेंट म्हणजे आणि शिवाय स्वतःच्या दरबारात एक प्रतिनिधी असणार, मग तो सारखा ते लक्षच देऊन असणार ना यांच्यावरती, अशा अटी होत्या. भारतातील काही सत्ताधीशांनी ही पद्धत स्वीकारली आणि आपले स्वातंत्र्य गमावले, कारण सगळं सैनिकच इंग्रजांचं, माणूस तिथं इंग्रजांचा. अठराशे दोन मध्ये दुसऱ्या बाजीराव पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. झालं, मराठ्यांकडे पण आले इंग्रज. आता हा करार वसईचा तह म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे बरं का, म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा. परंतु हा तह काही मराठा सरदारांना मान्य नव्हता, त्यामुळं दुसरं इंग्रज मराठा युद्ध झालं. त्यातील विजयानंतर इंग्रजांचा मराठी राज्यातील हस्तक्षेप वाढला. म्हणजे याचा अर्थ दुसऱ्या युद्धामध्ये मराठी हरले, जे विरोध करत होते हरले आणि इंग्रज जिंकले. तो असं येऊन दुसऱ्या बाजीरावाने इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारले. जरी बाजीरावाने करार केला होता तरी बाजीरावाला इतका हस्तक्षेप असह्य झाला की त्याने युद्ध पुकारलं. अठराशे अठरामध्ये त्याने शरणागती पत्करली आणि त्या दरम्यान मुघलांनी राजधानी दिल्ली प्रत्यक्षात दौलतराव शिंदे यांच्या नियंत्रणाखाली होती. म्हणजे तुम्हाला एक लक्षात येतं का, ही महाराष्ट्रातली काय परिस्थिती होती की शेवटी महाराष्ट्रामध्ये त्यांचा शिरकाव झाला होता ब्रिटिशांचा, त्यांना त्यांच्या तैनाती फौजा आल्या होत्या आणि त्याच काळामध्ये त्याच वेळी दिल्लीमध्ये, दिल्ली हे प्रमुख केंद्र होतं, तिथे मात्र आपले दौलतराव शिंदे यांचे नियंत्रण होतं. पण शिंद्यांच्या फौजेचा पराभव करून जनरल लेक याने मुघल बादशाला ताब्यात घेऊन हिंदुस्थान जिंकला. म्हणजे कशा पद्धतीनं त्यांनी युक्ती केली बघा. आता छत्रपती प्रतापसिंह ही घटनाक्रम तुमच्या लक्षात आलाय का? छत्रपती प्रतापसिंह हे दिसतात असे. पेशवाईचा अस्त झाला, कारण आता सगळ्या ह्याच्यावरती इंग्रजांचं वर्चस्व प्रस्थापित झालं आणि पेशवाईचा अस्त झाला. तरी सातारचे छत्रपती प्रतापसिंह गादीवरती होते. इंग्रजांनी छत्रपती प्रतापसिंहाशी तह करून ग्रँड डफ या अधिकाऱ्याची त्यांना राज्यकारभारात मदत करण्याची नेमणूक केली. परंतु नंतर त्यांना गादीवरून पदयुक्त करून काशी येथे पाठवण्यात आलं. म्हणजे बघितलं काय केलं आपल्या छत्रपतींना त्यांनी काय केलं, प्रतापसिंहांना म्हटले आम्ही मदत करणार, ग्रँड डफ तुमची मदत करणार, म्हणून त्यांना दरबारात ठेवलं आणि नंतर त्यांना काढून टाकलं आणि त्यांना दिलं काशीला पाठवून. तेथे त्यांचा अठराशे सत्तेचाळीसला मृत्यू झाला. आता छत्रपती प्रतापसिंहाचे कारभारी रंगो बापूजी गुप्ते यांनी इंग्लंडपर्यंत जाऊन या अन्यायाविरुद्ध दाद मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना न्याय मिळवण्याचा प्रयत्नांना यशच आलं नाही. पुढे लॉर्ड डलहौसीने दत्तक विधान नामंजूर करून अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये सातारचे राज्य खालसा केले. आता दत्तक विधान म्हणजे काय सांगते मित्रांनो, म्हणजे कसं होतं, ज्यांना मूल व्हायचं नाही ना ते काय करायचे, आपल्या नातेवाईकांमधनं किंवा आपल्या ओळखींमधनं मूल दत्तक घ्यायचे आणि मग त्याला आपल्या राज्याचा वारस म्हणायचे आणि आता हा आमचा राजा. तर ह्यांनी काय केलं, लॉर्ड डलहौसीनं म्हटलं नाही चालणारच नाही, तुमचं स्वतःचं मूल नाही ना, दत्तक बित्तक काही चालणार नाही. आणि मग त्यांनी ते राज्य ज्यांना वारस नव्हते त्यांचे राज्य खालसा केली. खालसा म्हणजे काय, आपल्या स्वतःच्या साम्राज्यात विलीन करून घेतली, मग तिथे स्वतःची सत्ता प्रस्थापित केली. किती अन्यायकारक काम करत होते ते. आता हे जर आपण माहिती का तुम्हाला एकदा वाचू बरं का.
छत्रपती प्रतापसिंह यांनी, म्हणजे आता छत्रपतींबद्दल आपण वाचूयात. त्यांनी सातारा शहरात येवतेश्वराच्या देवालयाच्या मागील बाजूस व महादरा येथे तलाव बांधून त्यांनी पाणी शहरात खेळवले. शहरात रस्ते बांधले, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे लावली, मुला मुलींना संस्कृत, मराठी, इंग्रजी शिकवण्यासाठी पाठशाळा बांधली. तेथेच एक छापखाना काढला आणि अनेक उपयुक्त ग्रंथ छापून घेतले. किती चांगले होते ना छत्रपती. अठराशे सत्तावीस साली राजनीतीविषयक सभानीती नावाचा एक ग्रंथ लिहून छापला. त्यांनी साताऱ्याहून महाबळेश्वर ते प्रतापगडापर्यंत रस्ता तयार केला. तोच पुढे महाडपर्यंत नेण्यात आला. छत्रपती प्रतापसिंह हे दररोज रोजनिशी स्वतः लिहित असत. असे होते आपले छत्रपती, ज्यांचा आपण आता फोटो पाहिला यांचा. आता ब्रिटिश सत्तेचे भारतावरील परिणाम बघू बरं का. दुहेरी राज्यव्यवस्था, कारण आता भारत कसं त्यांच्या काबीज आला, त्यांनी मुघलांना कशा प्रकारे हरवलं ते तुम्ही सगळं आता बघितलं. आता दुहेरी राज्यव्यवस्था त्यांनी कशी केली बघा. रॉबर्ट क्लाइव्हने सतराशे पासष्ट साली बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली. सगळ्या सुरुवातीला महसूल गोळा करण्याचे काम कंपनीनं घेतलं, तर शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं काम बंगालच्या नवाबाकडे ठेवलं. यालाच दुहेरी राज्यव्यवस्था म्हणतात. म्हणजे ज्यांना समजलं नाही सांगतो सोप्या भाषेत, म्हणजे आता नवाब होता की नाही, मग नवाबाकडेच द्यायचं ना शांतता, सुव्यवस्था आणि पैसे गोळा करायचं काम. यांनी काय हुशारी केली, ते म्हणले ठीक आहे, महसूल पैसा सगळं आम्ही करणार, कंपनी घेणार आणि बाकी तुम्ही शांतता ठेवा. दुहेरी राज्यव्यवस्थेचे दुष्परिणाम कालांतराने दिसू लागले. सामान्य जनतेकडून कर रूपाने वसूल केलेले पैसे कंपनीतील अधिकाऱ्यांनी स्वतःच्या खिशात घातले. भारतातील व्यापाराचा मक्ता फक्त ईस्ट इंडिया कंपनीला दिल्यामुळे इंग्लंडमधील अनेक व्यापाऱ्यांना कंपनीचा हेवा वाटत होता. कंपनीच्या भारतावरील कारभारावर इंग्लंडमध्ये टीका होऊ लागली. तेव्हा कंपनीच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी इंग्लंडच्या पार्लमेंटने काही महत्त्वाचे कायदे केले. आता मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या, इंग्लंडमध्ये त्या काळामध्ये पार्लमेंट होती जशी आपल्या भारतामध्ये आहे. तर तिथे नियम, कायदे, अटी, अन्याय वगैरे या गोष्टी सगळ्या ठरलेल्या होत्या. तर त्यांना कंपनीचं काम चुकीच्या पद्धतीनं चाललेलं चालणार नव्हतं, म्हणून त्यांनी काय केलं, ह्याच्या कारभारावर नियंत्रण पाहिजे, कारण यांची हुकुमशाहीसारखी पद्धत झाली होती भारतामध्ये. पार्लमेंटने काय कायदे केले बघा आता. सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार, आता हा ॲक्ट का महत्त्वाचा आहे, बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरल असा हुद्दा देण्यात आला आणि या ॲक्टनुसार लॉर्ड वॉरन हेस्टिंग्ज हा गव्हर्नर जनरल झाला. मग याच्याने काय फायदा झाला, तर मुंबई आणि मद्रास इलाक्यांच्या धोरणावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार त्याला मिळाला. कळलं का? त्याच्या मदतीला चार सदस्यांची समिती नेमण्यात आली आणि सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये पीटचा भारतविषयक कायदा मंजूर झाला. कंपनीच्या भारतातील राज्यकारभारावर पार्लमेंटचं नियंत्रण ठेवण्याचे एक कायमस्वरूपाचे नियामक मंडळ स्थापन करण्यात आले. कंपनी कशी होती, स्वतःचा मन मानेल तो कायदा करायची, तर हे होऊ नये म्हणून आता पार्लमेंटने लक्ष घातलं होतं.
कंपनीला भारतातील राज्यकारभाराविषयीचे आदेश देण्याचा अधिकार या मंडळाला देण्यात आला. अठराशे तेरा, अठराशे तेहतीस व अठराशे त्रेपन्नमध्ये कंपनीच्या कारभारात फेरबदल करणारे कायदे पार्लमेंटने केले आणि अशा प्रकारे कंपनीच्या प्रशासनावर ब्रिटिश सरकारचे अप्रत्यक्ष नियंत्रण अस्तित्वात आले. आलं तुमच्या इथपर्यंत लक्षात? आता इंग्रज सत्तेच्या आगमनापाठोपाठ नवी प्रशासकीय पद्धत भारतात रूढ झाली. कोणती? मुलकी, नोकरशाही, लष्कर, पोलीस दल, न्यायसंस्था हे इंग्रजांच्या भारतातील प्रशासनाचे प्रमुख आधारस्तंभ होते. कारण आपल्या भारतामध्ये काय पद्धत होती? राजे, रजवाडे, त्यांच्याकडे काम करणारे लोक असं होतं. पण इंग्रजांमुळे काय झालं? नोकरशाही आली, मग अधिकारी आले, मग त्यांच्या हाताखाली काम करणारे लोक आले, पोलीस दल आली, वकील, न्यायव्यवस्था आली, हे सगळ्या गोष्टी आल्या. हे आधारस्तंभ होते प्रशासनाचे. आता मुलकी नोकरशाही म्हणजे काय, एक टर्म समजून घ्या. भारतात इंग्रजांची सत्ता दृढ करण्यासाठी इंग्रजांना नोकरशाहीची गरज होती. लॉर्ड कॉर्नवॉलिस याने नोकरशाहीची निर्मिती केली. म्हणजे काय केलं? मुलकी नोकरशाही या इंग्रजी शासनाचा महत्त्वाचा घटक बनला. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खाजगी व्यापार करू नये असा नियम त्याने घालून दिला. त्यासाठी त्याने अधिकाऱ्यांचे पगार वाढवले. प्रशासनाच्या सोयीसाठी त्याने इंग्रजांच्या ताब्यातील प्रदेशांची जिल्हावार विभागणी केली. आपण आता बघतो ना, पुणे जिल्हा, नगर जिल्हा, सातारा जिल्हा किंवा नागपूर. सो अशा प्रकारे जिल्ह्यांची जी विभागणी केली, त्याच्यामुळे काय झालं, प्रत्येक जिल्ह्याला जिल्हाधिकारी आला आणि हा जिल्हा शासनाचा प्रमुख असेल. महसूल गोळा करणे, न्याय देणे, शांतता व सुव्यवस्था राखणे ही त्याची जबाबदारी असे. अधिकाऱ्यांची भरती इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस, ज्याला आता आपण I P S वगैरे म्हणतो, I C S या स्पर्धात्मक परीक्षेद्वारे केली जाऊ लागली. ही तेव्हाच्या काळाची. हा लष्कर आणि पोलीस दल म्हणजे काय, ते भारतातील इंग्रजांच्या ताब्यातील प्रदेशांचं संरक्षण करणं, नवे प्रदेश हस्तगत करणं व भारतातील इंग्रजांविरोधी उठाव मोडीत काढणं ही लष्कराची कामं होती. देशात कायदा व सुव्यवस्था राखणे पोलीस दलाचे काम होते. म्हणजे जो काळ आपल्याला सांगितला त्या काळात जे बाकीचे लोक होते, भारतीय लोक, ते विरोध करतच होते ना, उठाव होतच होते इंग्रजांच्या सत्तेला. आता न्यायव्यवस्था म्हणजे काय, तर इंग्लंडमधील न्यायव्यवस्थेच्या धर्तीवर, म्हणजे इंग्लंडमध्ये ज्या प्रकारे न्यायव्यवस्था चालायची ना मित्रांनो, त्या प्रकारे भारतात पण त्यांनी रूढ केली. कशी, तर इंग्रजांनी भारतात नवीन न्यायव्यवस्था स्थापन केली. प्रत्येक जिल्ह्यात मुलकी खटल्यासाठी दिवाणी न्यायालय व फौजदारी खटल्यासाठी फौजदारी न्यायालय स्थापन केले. त्यांच्या निर्णयांच्या फेरविचारासाठी उच्च न्यायालय स्थापन केले, जे आत्ताही आपल्याकडे त्याच प्रकारे थोड्याफार फरकानं पद्धत चालू आहे. आता कायद्यापुढील समानता कशी होती बघा. भारतामध्ये पूर्वी ठिकठिकाणी वेगवेगळे कायदे होते. न्यायदानात जातीनुसार भेदभाव केला जाई. लॉर्ड मेकॉलेच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या विधी समितीने, विधी समिती म्हणजे काय, लॉ, कायद्याची संहिता तयार केली. म्हणजे कायदा कसा असला पाहिजे, कोणासाठी कोणता कायदा, कसा कायदा, तर सर्व भारतात एकच कायदा लागू केला. कायद्यापुढे सर्व समान आहे ते तत्व इंग्रजांनी रूढ केलं. म्हणजे कुणी मोठा नाही, कुणी श्रीमंत नाही, कुणी गरीब नाही, हे तत्व.
आता या पद्धतीनुसार काही दोष होतेच की, जसं की युरोपीय लोकांवर खटले चालवण्यासाठी स्वतंत्र न्यायालय होती, वेगळे कायदे त्यांना होते बरं का. भारतीयांसाठी वेगळे कायदे, इंग्रजांसाठी वेगळे कायदे. नवे कायदे सामान्य लोकांना समजतच नसत. न्याय ही सामान्य लोकांसाठी खूप खर्चिक बाब होती. खटले वर्षानुवर्ष चालत. हा त्यातलं सगळ्यात मोठी वाईट गोष्ट पण होती. आता इंग्रजांची आर्थिक धोरणे कशी होती बघा. प्राचीन काळापासून भारतावर आक्रमण होत राहील. तुम्ही अगदी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आक्रमणाबद्दल ऐकलं असेल, खिलजीचं ऐकलं असेल, अब्दालीचं ऐकलं असेल. अनेक आक्रमणं भारतात झाली. आता ही भारतीय संस्कृतीशी समरस झाले, म्हणजे ते आक्रमण केले, भारतात स्थायिक झाले, पण भारतीय संस्कृतीत समरस झाले. त्यांनी जरी इथे राज्य केलं तरी भारताच्या अर्थव्यवस्थेचे मूलभूत बदल नाही केले ना. आपल्याकडे कलाकार होते, आपल्याकडं मालाची वाहतूक केली जायची, सगळ्यांना व्यापाराच्या संधी होत्या. पण इंग्रज आल्यानंतर काय झालं, इंग्लंड हे आधुनिक राष्ट्र, त्यांच्याकडे औद्योगिक क्रांती झाली, मशीन आल्या तिकडे, भांडवलशाही अर्थव्यवस्था रूढ झाली होती आणि या व्यवस्थेला पोषक अशी अर्थव्यवस्था त्यांनी भारतात रुजवली. भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हणजे कशी, जिथे व्यापाऱ्यांना, व्यापारी म्हणा किंवा कंपनी, कारखानदार यांच्या दृष्टीने जास्त अर्थव्यवस्था रूढ झाली. त्यामुळे इंग्लंडचा आर्थिक लाभ झाला, परंतु भारतीयांचं मात्र किती शोषण झालं माहिती आहे का तुम्हाला? त्या काळात काय झालं, जमीन महसूलविषयक धोरण त्यांनी काढलं. इंग्रजी अंमल सुरू होण्यापूर्वी खेड्यातील अर्थव्यवस्था स्वयंपूर्ण होती. कारण आपल्याकडे कसं चालायचं की तू मला एखादं जातं दिलं तर मी तुला थोडे गहू दिले, अशा प्रकारे आपल्याकडे अर्थव्यवस्था चालायची. पण ते स्वयंपूर्ण होते. इंग्रजी अंमल आला, खेड्यातील अर्थव्यवस्था संपूर्ण स्वयंपूर्ण होती. शेती, इतर उद्योग यांच्याद्वारे गावचा गरजा भागत होत्या. पण जमीन महसूल हे राज्याच्या उत्पन्नाचं प्रमुख साधन होतं. इंग्रज पूर्व काळात पिकानुसार शेतसारा आकारला जायचा. कोणाचं पीक चांगलं आलंय नाही आलंय याप्रमाणे आकारला जायचा. किंवा जर काही नुकसान झालं, चांगलं आलं नाही तर शेतसाऱ्यात सूट मिळायची. पण महसूल प्रामुख्याने धान्यरूपाने घेतला जायचा. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पैसे नव्हते तिथे. शेतसारा भरण्यास उशीर झाला तरी शेतकऱ्यांकडून जमीन काढून घेतली जात नव्हती. पण उत्पन्न वाढवण्यासाठी इंग्रजांनी महसूल पद्धतीत महत्त्वाचा बदल केला आणि हा सगळ्यात अन्यायकारक होता. इंग्रजांनी जमिनीची मोजणी करून जमिनीच्या क्षेत्रानुसार शेतसाऱ्याची आकारणी निश्चित केली. रोख रकमेत ठराविक वेळेत शेतसारा भरावा अशी सक्ती केली आणि शेतसारा जर वेळेत नाही भरला तर शेतकऱ्यांची जमीन जप्त केली जाईल असा नियम केला. महसूल गोळा करण्याची इंग्रजांची पद्धत भारताच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळी होती. सर्वत्र शेतकऱ्यांचं शोषण व्हायला लागलं. मित्रांनो विचार करा, कुठे दुष्काळ पडतोय, कुठे पूर येतोय, कसं काय एका प्रकारचं उत्पन्न निघू शकतं आणि शेतसारा भरायचा. नव्या जमीन महसूल व्यवस्थेचे परिणाम काय झाले बघा. नव्या जमीन महसूल व्यवस्थेचे अनिष्ट परिणाम ग्रामीण जीवनात झाले. शेतसारा भरण्यासाठी येईल त्या किमतीला शेतकरी पीक विकू लागला, कारण शेतसारा नाही भरला तर जमीन जाईल या भीतीनं. व्यापारी दलालांनी मग काय केलं, वाजवीपेक्षा कमी दरात घ्यायचा माल आणि प्रसंगी शेतकऱ्याला सारा भरण्यासाठी सावकाराकडे जमीन गहाण ठेवायला लावून कर्ज घ्यायला लागलं. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला. कर्जफेड झाली नाही तर त्याला आपल्या जमिनी विकाव्या लागल्या.
सरकार, जमीनदार, सावकार, व्यापारी हे सर्व शेतकऱ्यांचं शोषण करत होते. म्हणजे आपल्याला त्या काळाच्या परिस्थितीची जाणीव होऊ शकते तेव्हा शेतकऱ्यांचं काय प्रकारात हाल चालले होते आणि या सगळ्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या पद्धतीमुळे शेतकरी कसा पिचला होता आणि याच्यात फायदा कोणाचा होता? सरकारचा, जमीनदारांचा आणि सावकारांचा आणि व्यापाऱ्यांचा. आता शेतीचं व्यापारीकरण कसं झालं बघा. पूर्वी शेतकरी काय करायचा, प्रामुख्याने अन्नधान्य पिकवायचा. आता हे अन्नधान्य त्यांना घरच्या वापरासाठी, गावची गरज भागवण्यासाठी उपयोगी पडत असे. कापूस, नीळ, तंबाखू, चहा इत्यादी नगदी पिकांना इंग्रज सरकार उत्तेजन देऊ लागलं. अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून देणारी व्यापारी पिके घेण्यावर जो तो भर देऊ लागला. त्या प्रक्रियेला शेताचे व्यापारीकरण म्हणे. म्हणजे आपल्याकडे कसं होतं, पूर्वी मिलेट्स यायचे, जवस यायचं, नाचणी यायची, अशा प्रकारची वेगळी धान्य पिकवली जायची. पण आता पैसे पाहिजेत ना, पैसे कसे, कोणत्या पिकाने पैसे जास्त येणार, ती पिकं घेतली गेली जाऊ लागली, त्याला शेतीचं व्यापारीकरण म्हणतात. आता दुष्काळ अठराशे साठ आणि एकोणीसशे या काळात भारतात मोठा दुष्काळ पडला. इंग्रज राज्यकर्त्यांनी दुष्काळ निवारणासाठी प्रयत्नच नाही केले. पाणी पुरवठ्याच्या योजनेवर फारसा खर्च पण नाही केला. ते राज्यकर्ते होते ना, त्यांचं काम होतं ते करणं, त्यांनी नाही केलं. वाहतूक व दळणवळण व्यवस्थेत सुधारणा. इंग्रजांनी व्यापार वृद्धी आणि प्रशासनाची सोय यासाठी भारतात वाहतूक आणि दळणवळण यांच्या आधुनिक सोयी सुद्धा निर्माण केला. त्यांनी कोलकाता व दिल्ली यांना जोडणारा महामार्ग बांधला. अठराशे त्रेपन्न साली मुंबई ठाणे रेल्वे मार्गावर आगगाडी धावू लागली. म्हणजे अठराशे त्रेपन्नला रेल्वे धावू लागली बरं का, लक्षात ठेवा. त्याच वर्षी तारायंत्राद्वारे संदेश पाठवण्याची यंत्रणा इंग्रजांनी भारतात सुरू केली. म्हणजे अठराशे त्रेपन्न साल महत्त्वाचं आहे, तेव्हा रेल्वे पण धावू लागली, संदेश तारायंत्राद्वारे पण पाठवू जाऊ लागला. आता या यंत्रणेने भारतातील प्रमुख शहरे, लष्करी ठाणी एकमेकांना जोडली गेली. त्याचप्रमाणे इंग्रजांनी डाक व्यवस्था सुरू केली. डाक व्यवस्था म्हणजे पत्र व्यवस्था. आता ही बघा मुंबई ठाणे रेल्वे ह्याचा फोटो आलेला आहे अठराशे त्रेपन्नचा. आता या सर्व सुधारणामुळे काय झालं, भारतीय समाज जीवनावर दूरगामी परिणाम झाले. दूरगामी म्हणजे दूरपर्यंत जाणारे परिणाम झाले. देशाच्या विविध भागांमधील लोकांचा परस्परांशी संपर्क वाढला, त्यामुळे त्यांच्यातील एकतेची भावना वाढण्यास हातभार लागला. म्हणजे आपल्याकडे देश स्वतंत्रतेचं वातावरण म्हणजे वाढायला सुद्धा या गोष्टीची मदत झाली बरं का मित्रांनो. भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास. आता ह्याच्यात काय झालं बघा, भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर इंग्रज सरकार जबरदस्त कर लावत असं. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या भारताचे वेगवेगळे अनेक वस्तूंना परदेशामध्ये मागणी होती फार पूर्वीपासून. पण आता जर वस्तू बाहेर गेल्या भारताच्या कलाकारांच्या तर त्याच्यावर इतका कर लावायचे. आणि इंग्लंडमधनं ज्या वस्तू यायच्या ना आपल्याकडे, भारतात येणाऱ्या मालावर मात्र कमी कर. त्यामुळे काय झालं, इंग्लंडमधून येणारा माल हा एकदम यंत्रावर तयार झालेला, त्यामुळे तो स्वस्त असायचा. आणि अशा स्वस्त मालाशी स्पर्धा करणं भारतीय कारागिरांना कठीण झालं. परिणामी भारतातील पारंपरिक उद्योगधंदे बंद पडले, अनेक कारागीर बेकार झाले. भारतात नव्या उद्योगधंद्यांचा विकास, इंग्रज सरकारचा पाठिंबा, व्यवस्थापनाचा अनुभव व भांडवल इत्यादी गोष्टींच्या अभावामुळे भारतीय उद्योजक मोठ्या संख्येने पुढे येऊ शकले नाहीत. परंतु अशा अडचणी मात करून काही भारतीयांनी उद्योगाची उभारणी केली.
हे बघा, महान अशा उद्योगपतीचा हा फोटो आहे. तर अठराशे चोपन्नमध्ये कावसजी नानाभॉय दावर यांनी मुंबईत पहिली कापड गिरणी सुरू केली. अठराशे पंचावन्नमध्ये बंगालमधील रिश्रा येथील तागाची पहिली गिरणी सुरू झाली. एकोणीसशे सात साली जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. हे आहे जमशेदजी टाटा. भारतामध्ये कोळसा, धातू, साखर, सिमेंट व रासायनिक द्रव्ये या उद्योगांना पण सुरुवात झाली. म्हणजे तुम्हाला लक्षात येते का काळ कसा कसा बदललाय. आता आपल्या कारागिरांचे काय झालंय, कला, त्यांच्या गोष्टी, त्यांचं नुकसान झालंय, ते बेकार झालेत. आणि त्याच वेळी इकडे आता आपल्या भारतीय भारतीय उद्योजक पुढे आलेले आहेत आणि त्यांनी काय प्रकारे सुरुवात केली बघा. तर भारतामध्ये कोळसा, धातू, साखर, सिमेंट व रासायनिक द्रव्ये या उद्योगांना सुरुवात झाली. सामाजिक व सांस्कृतिक परिणाम काय झालेत, ते एकोणीसाव्या शतकात युरोपमध्ये मानवतावाद, आता हे कुठं चाललंय, युरोपमध्ये. हा, कोणत्या शतकात, एकोणीसाव्या. इथं मानवतावाद, बुद्धिवाद, लोकशाही, राष्ट्रवाद, उदारमतवाद या मूल्यांवर आधारित नवे युग साकारले होते. आता ही सगळी मूल्य आहेत. मानवतावाद म्हणजे माणसाला महत्त्व देणं, बुद्धिवाद बुद्धीला पण महत्त्व देणं, लोकशाही म्हणजे काय, लोकांचं ऐकणं, लोकांची मतं, लोकांचा विचार करणं, राष्ट्रवाद राष्ट्राविषयी प्रेम व्यक्त करणं, उदारमतवाद सगळ्यांना सामावून घेणं, या मूल्य ही सगळी मूल्य आहेत. त्याप्रमाणे तिकडे युग साकारलं होतं. पण पाश्चिमात्य जगातील या परिवर्तनाचे पडसाद भारतात पण उमटणं स्वाभाविक होतं. म्हणजे भारतात जरी इंग्रजांची सत्ता होती तरी पण परदेशात काय चाललंय त्याचा परिणाम कसा झालाय बघा. इंग्रजांना प्रशासन चालवण्यासाठी एवढे इंग्रज लोक कुठून भेटणार आहे? मग त्यांनी काय केलं, भारतात समाजाची ओळख करून घ्यायची होती, त्यासाठी त्यांनी तेथील परंपरा, इतिहास, साहित्य, कला तसेच येथील संगीत, प्राणी, पक्षी यांचे अभ्यास करण्यास सुरुवात केली. अठराशे चौऱ्याऐंशी साली विल्यम जोन्स या इंग्रज अधिकाऱ्याने कोलकाता येथे एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना केली. मॅक्स म्युलर हा जर्मन विचारवंत भारतीय धर्म, भाषा, इतिहासांचा गाढा अभ्यासक होता. या उदाहरणामुळे आपणही आपला धर्म, इतिहास, परंपरा यांचा अभ्यास करायला हवा अशी जाणीव नवशिक्षित भारतीयांमध्ये होऊ लागली. तो काळ असा होता जेव्हा भारतामध्ये शिक्षण घेणारे स्कॉलर्स होते, जे शिक्षण घ्यायचे आणि शाळा कशा पद्धतीने चालू झाल्या होत्या, पारंपरिक पद्धत सोडून इंग्रजांनी त्यांच्या पद्धतीनं शाळांची सुरुवात केली होती. तर जे भारतीय शिकत होते त्यांना ते जाणीव झाली की आपणही आपल्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. इंग्रजांनी भारतात अनेक कायदे केले. अठराशे एकोणतीसमध्ये लॉर्ड बेंटिंकने सतीबंदीचा कायदा केला. सतीबंदी म्हणजे काय, की नवरा गेला, नवरा वारल्यानंतर बायकांना जिवंत नवऱ्यासोबत जाळलं जायचं, तर त्याला म्हणायचे सती झाली. तर तो सतीबंदीचा कायदा केला. अठराशे छप्पन्नमध्ये लॉर्ड डलहौसीने विधवा पुनर्विवाहाला मान्यता देण्याचा कायदा केला. विधवा पुनर्विवाह म्हणजे नवरा गेल्यानंतर बाई विधवा होते तर त्या बाईनं पुन्हा लग्न केलं पाहिजे याला मान्यता देणार. पूर्वी आपल्याकडे चालत नव्हतं लग्न केलेलं, त्यांनी तो कायदा केला की तुम्ही करू शकता.
तर हा कायदा कसा होता? समाज सुधारणेस पूरक ठरला. प्रशासन चालवण्यासाठी इंग्र ब्रिटिशांनी इंग्रजी शिक्षण घेतलेल्या भारतीयांची गरज होती. मग आता लॉर्ड मेकॉलेच्या शिफारसीनुसार शिफारसीनुसार अठराशे पस्तीसमध्ये भारतात इंग्रजी शिक्षण सुरू करण्यात आलंय बरं का. आणि नव्या शिक्षणाद्वारे नवे पाश्चात्य विचार, इंग्रजी शिक्षण करायचं म्हणजे इंग्रजी पुस्तकं अभ्यासायची आणि इंग्रजी पुस्तकांमध्ये तर पाश्चात्य विचार होते. आधुनिक सुधारणा, विज्ञान, तंत्रज्ञान याची भारतीयांना ओळख करून देण्यात आली. आणि मग अठराशे सत्तावन्न साली कोलकाता, मुंबई, मद्रास येथे विद्यापीठांची स्थापना करण्यात आली. आणि पाश्चात्य शिक्षण घेतलेल्या मध्यमवर्गाने भारतातील सामाजिक प्रबोधनाच्या चळवळीचे नेतृत्व केले. सो अशा प्रकारे ब्रिटिशांचा काय झालेला आहे, <clears throat> ब्रिटिश राजवटीचा आपल्या भारतीयांवर कसा परिणाम झाला, ब्रिटिश सत्तेचा परिणाम कसा झाला, तुम्ही आता या धड्यात अभ्यासले. व्हिडिओ आवडला का? आवडला असेल नक्की लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझं शिकवणं कसं वाटलं. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.